नागेशजी भोसले हे तुतारी या चिन्हावरती उभा आहेत आणि सांगण्यासारखं बाबा इथं विशेष काय नाही, नेहमीप्रमाणे मतदान आमच्या गावातर्फे होईल असं मी गावातर्फे आपल्याला शब्द देतो.
कोण आहे अजून गावातले? कोणाला बोलणार आहे?
उमेदवार उभा राहून राम राम नाही केलं का? नाव सांगा.
मी नागनाथ पांडुरंग भोसले, झेडपी गटातून उभा आहे. तरी सर्वांनी मला भरघोस मताने निवडून द्यावं.
चिन्ह सांग तुझं, तारीख सांग.
चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. तारीख 7.
7 तारीख आहे.
बाप्पासाहेब नामदेव पाटील, पंचायत समिती जांभूळ गटात उभा आहे. समध्यांनी मतदान करून सहकार्य करा.
मागच्या वेळेस 7 तारीखला आहे.
2 दिवस वाढवून दिले.
काय काय बोलण्यासारखं भयानक आहे. सगळी रोज कार्यकर्ते जायची.
बाबा बोला 2 मिनिटं.
हा.
आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीने आज आपण आपल्या कोंढारपट्ट्यामध्ये जमलेले सर्व सन्मान्य नेते मंडळी, कोंढारपट्टाचे सर्व ग्रामस्थ, सर्व नेते मंडळी, नुकतीच आपल्या दोन्ही उमेदवारांचा परिचय आपण आज इथं करून दिलेला आहे. परंतु ही निवडणूक दर निवडणुकीपेक्षा निश्चितप्रमाणे वेगळी आहे. कारण का ह्या निवडणुकीची जर पार्श्वभूमी बघितली, जर जी आपल्या तालुक्यामध्ये कधीच प्रवृत्ती नव्हती तशा प्रकारची प्रवृत्ती आपल्या तालुक्यामध्ये आज शिरकाव करण्याचा प्रयत्न काही मंडळींकडनं केला जातो. कारण का आपण जर बघितलं, सहकार महर्षींपासून ते आज रणजित भैयासाहेब या सगळ्यांपर्यंत अतिशय सुसंस्कृतपणाचं राजकारण आपल्या पश्चिम भागाने आणि माळशिरस तालुक्याने पाहिलेलं आहे. आणि आदरणीय मोहितेदादांची कायमच विकासात्मक धोरणं आपल्या सगळ्या पश्चिम भागात आपण ठेवलेली आहे. आणि त्यामधनं दादांचं आपल्या कुटुंबासारखं लक्ष ह्या सगळ्या भागावर असतं आणि ते वारंवार दादांनी दाखवून दिलेले आहे. तशाच प्रकारचं प्रेम ह्या सगळ्या भागाने आदरणीय मोहिते पाटील कुटुंबावर केलेलं आपल्याला गेल्या 3 पिढ्यापासून आपण बघतो. आणि आपण जर आता बघितलं तर निश्चितप्रमाणे यांच्या माध्यमातून देखील अनेक विकास कामं आपल्या ह्या पूर्व भागात झालेली आहेत. मग ते प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून रस्ते असतील, PWDचे रस्ते असतील, पाणी वापर संस्था असतील, या सगळ्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपल्या भागामध्ये झालेलं आहे. तिथून पुढच्या काळात देखील आपल्याला ह्या विकास झोताचं काम अधिक वेगाने पुढे न्यायचे आणि त्यासाठी म्हणून खऱ्या अर्थाने ह्या जिल्हा परिषदची सत्ता आपल्या विचाराची असावी त्या हेतूने आपण अतिशय चांगल्या प्रकारचा लढा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये दिलेला पाहायला मिळतो. आपण लोकसभेपासूनच बघतोय की महाराष्ट्राचं वातावरण एका बाजूला आणि सोलापूर ग्रामीणचं वातावरण एका बाजूला आणि तशाच प्रकारची परिस्थिती आज देखील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. म्हणजे करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, या सगळ्याच भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्या सगळ्या उमेदवारांसाठी आहे. परंतु आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावा लागणार आहे. कोंढारपट्टा हा तसं तर कायमच मोहिते पाटील कुटुंबाचा बालेकिल्ला म्हणून आपण सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना तळागाळापर्यंत पोहोचून, मतदारापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मतदान आपल्या उमेदवारांना कसं होईल त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा, अशाच प्रकारची आशा तुमच्या सगळ्यांकडनं व्यक्त करतो. आणि निश्चितप्रमाणे गावातले काही प्रलंबित प्रश्न असतील तर आपल्या सगळ्या नेतेमंडळींच्या माध्यमातून आदरणीय मोठेदादा, रणजीदादा, भैयासाहेब या सगळ्यांच्या कानावर घालून निश्चितप्रमाणे ते देखील सोडवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू, अशाच प्रकारची ग्वाही तुम्हा सगळ्यांना देतो. आणि उद्याच्या 7 तारखेला आपल्या प्रत्येकाला 2 मतदान करायचे आणि दोघांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस असा आहे, त्यामुळे प्रत्येकाने 2 मतदान करून आपल्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशाच प्रकारची अपेक्षा आहे.
तिथं पंचायत समितीला तीन तीन नाही.
नाही, दोन पंचायत समितीचे येणार आणि एक
नाही, दोन दोन. पंचायत समिती एक, तिकडे एक.
हा,
एका मशीनवर तीन असं म्हणायचं
एका मशीनवर
एकाच मशीन मध्ये.
तीन
पंचायत समितीत तीन उमेदवार आहेत, जिल्हा परिषदेला दोन आहेत.
तीन. हा, दोन असणार.
त्यातलं तुतारी लक्षात ठेवायचं तात्या. कुठनं हुडकून काढाल तुम्ही? पोरं तुतारी म्हणतील नाही करणार.
उमेदवार किती आहेत असं मला म्हणायचं.
जिल्हा परिषदला 5 आहेत.
आपण सांगा बस, त्यांचा प्रचार होतो म्हणून आम्ही सांगितलं.
नाही करायची.
दोन नंबरला
दोन्ही 2 नंबर.
पत्रिका.
प्रत्येका दोघांनी एक एकच पत्रिका घेतली.
चावी चावी चावी. आपली गाडी कुठे आहे? ड्रायव्हर कुठे आहे?
मी दादा. आपण दोन तिकडे एक राऊंड मारून आणि
नाहीतर काय झालं होतं, दोन दिवस म्हणजे माहीतच नव्हतं ना, म्हणून वेळ कमी झाला. काम तरी झालं पाहिजे.
राऊंड पण मारा आपण
सभा एक दोन ठिकाणी घ्यावं लागते.
आणि बोर्ड मिळाली तर.
काय झाले, तिथे चार गाव आहेत. बोमट्यात एक, बोरगाव काय नाही घेतली चालणार. हा हा, ती तुमची झाली आहे.
नाही, ते धरा. आपल्याला.